नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आले अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणं सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कुक्कुटपालक बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची माहिती, ज्या माहितीमुळे आपल्या सर्वांसमोर नेहमी जी अडचण निर्माण होते त्या अडचणीचं मिळणार आहे आपल्याला पक्कं सोल्युशन. मग अडचण कोणती, तर बरेचसे कुक्कुटपालक बांधव आहेत जे मला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवतात आणि व्हॉट्सअपला सुद्धा मेसेज पाठवतात की सर अचानक आमची कोंबडी ही त्या ठिकाणी लंगडी झाली. सामान्य कुक्कुटपालक बांधव हा कोंबडी लंगडी झाल्यानंतर किंवा तिला पॅरलाइज झालं, कोंबडीला लकवा आला तर घाबरून जातो. त्याला हे माहीत नाही की हे कशामुळे होतंय. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून हे तुम्हाला समजावून सांगितल्या जाणार आहे की कोंबडी लंगडी होत असेल अथवा कोंबडीला लकवा मारल्यासारखा होत असेल तर याचा 100% उपाय आणि उपचार म्हणजे मित्रांनो कॅल्शियम. जर आपण सर्वांनी कोंबडी लंगडी होण्या अगोदर, आपण सर्वांनी जर कोंबडीला लकवा येण्या अगोदर कॅल्शियमचा वापर हा योग्य पद्धतीने आणि योग्य प्रमाणात केला तर आपली कोंबडी अजिबात लंगडी होणार नाही, तिला लकवा मारल्यासारखं होणार नाही. पण या कॅल्शियमचा वापर करायला गेलं तर हे कॅल्शियम जे बाजारात मिळते ते फार महागडं असते आणि हे कॅल्शियम वापरला तर आपला असणारा खर्च वाढत जातो. मग अशा परिस्थितीमध्ये सामान्य कुक्कुटपालक बांधव हा विचारता झालाय की सर स्वस्ताचा एखादा कॅल्शियमचा उपाय आहे का? तर होय मित्रांनो, स्वस्ताचा कॅल्शियमचा उपाय आहे. मी आज तुम्हाला समजावून सांगणार आहे की आपली कोंबडी लंगडी होण्यापासून आणि आपली कोंबडी लकवा मारण्यापासून वाचवायची असेल तर कॅल्शियमचा वापर करण्याची एक सोपी पद्धत कोणती, ही पद्धत कशी आहे, या पद्धतीचा अवलंब कशा पद्धतीनं करायचा, याचा रिझल्ट कसा मिळतो आणि याच्यासाठी एकंदर किती खर्च आपणास येऊ शकतो, सगळं आजच्या व्हिडिओ समजावून सांगणार आहे. म्हणून व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. आपली एवढीच विनंती की आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर या ठिकाणी सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी जरूर या व्हिडिओला शेअर करा. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला केलं नसेल सबस्क्राईब तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सातत्याने.
तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची माहिती की जर आपली कोंबडी होत असेल लंगडी, जर आपल्या कोंबडीला लकवा मारल्यासारखा होत असेल आणि त्याच्यानंतर जर कोंबडीचा जीव जात असेल तर हे सगळं घडतंय मित्रांनो कॅल्शियमच्या अभावामुळे. तर मग अशा परिस्थितीमध्ये कॅल्शियमचा वापर करण्याची योग्य पद्धत कोणती आणि स्वस्तामध्ये कॅल्शियमचा वापर हा कशा पद्धतीनं आपण करू शकतो की ज्याच्यामुळे आपली कोंबडी लंगडी होण्यापासून वाचेल, आपल्या कोंबडीला लकवा जो येत आहे तो येण्यापासून तिचं संरक्षण होईल. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओत जाणून घेऊयात की कॅल्शियमचा वापर करण्याची सर्वात सोपी पद्धत कोणती आहे ज्यामुळे आपला जो एक्स्ट्रा खर्च औषधांवरती होतो त्याची सुद्धा या ठिकाणी होऊ शकते 100% बचत. मित्रांनो, व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे आपल्याला एकच विनंती करतो की आपण सर्वांनी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत आवर्जून पाहावा आणि काही समस्या जर निर्माण झाल्या तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून जरूर कळवाव्यात. तर बघा मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय की कोंबड्यांना लंगडेपणा का येतो, कोंबड्यांना लकवा मारल्यासारखं का होते. बघा मित्रांनो, याची विविध कारणे आहेत. जर आपण काही कारणांचा या ठिकाणी विचार केला तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय की आपण काय करत असतो की आपल्यापाशी कोंबड्या असतात, बरोबर आहे. तर या कोंबड्यांच्या खाली अंडे ठेवतो आणि या अंड्यातून पिल्ले प्राप्त करतो. मला सांगा, या अंड्यातून पिल्ले जेव्हा प्राप्त करतो, जेव्हा त्यांना आपण मोठं करत असतो, मोठं केल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की त्यातील काही पिल्लं कोंबडी बनतात, काही पिल्ले कोंबडे बनतात आणि आपण एक बदल आयुष्यात करत नाहीत. लक्षात घ्या मित्रांनो, जर आपण मोठे केलेली कोंबडी आणि कोंबडे एकत्र त्या ठिकाणी जर सेक्शुअल ॲक्टिव्हिटी करत असतील तर नाडी एक होत असते आणि जर नाडी एक झाली तर त्यांना लकवा मारण्याची भीती असते. जर याच्यातून सुटका करून घ्यायची असेल तर तुम्हाला पहिला बदल काय करावा लागेल मित्रांनो, की आपल्या फार्ममध्ये दर 6 महिन्याला आपल्यापाशी असणाऱ्या काही कोंबड्यांचं एक्सचेंज करावं लागेल. म्हणजे आपले कोंबडे दुसऱ्यांना द्यायचे आणि त्यांचे कोंबडे आपल्याकडे आणायचे, ज्यामुळे नाडी एकत्र होणार नाही. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट काय मित्रांनो लक्षात घ्या, जर कॅल्शियमचा पुरवठा पहिल्यापासून कोंबड्यांना व पिल्लांना जर झालेला नसेल तर याच्यामुळे त्यांची हाडं कमकुवत व कमजोर राहतात आणि अशा परिस्थितीमध्ये समजा हाडं ही फार कमकुवत राहिली तर त्यांना पॅरालिसिसचा अटॅक येतो आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांचा संपूर्ण पाय लुळा हा पडत असतो आणि लुळा पाय जर झाला तर तुम्हाला सांगतो त्याच्यानंतर त्याच्यावरती जवळपास या ठिकाणी मेडिकल लाईनमध्ये उपचार उपलब्ध नाही.
म्हणजे जे काही करता येईल ते होण्याच्या अगोदर, झाल्यानंतर करता येऊ शकत नाही. आता त्याच्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, लंगडेपणा. जर समजा हाडांमध्ये खूप अडचणी आल्या तर अटॅक येणार पॅरालिसिसचा, आणि जर नॉर्मल अडचणी असतील तर लंगडेपणा हा येऊ शकतो. हे सगळं घडतंय मित्रांनो कॅल्शियमच्या कमतरतेमुळे. मग अशा परिस्थितीत मी तुम्हाला सुचवतो किंवा कुणीही सुचवते की आपण काय करा, आपल्या कोंबड्यांना कॅल्शियम कमी पडते ना तर बाजारात जा, बाजारामधून त्या ठिकाणी कॅल्शियम युक्त असणारी जी काय मेडिसिन्स आहेत ती घेऊन या, ज्याच्यामध्ये ओस्ट्रोवेट आहे, कॅल्सी नावाचे, तर हे आपण घेऊन येतो, आपण आणतो, त्यांचा वापर करतो. पण खऱ्या अर्थानं कोंबडीचा लंगडेपणा जर या ठिकाणी थांबवायचा असेल, तिला पॅरालिसिस होऊ द्यायचा नसेल तर आपल्याला कॅल्शियम कंटिन्यू द्यावं लागणार. आता मला सांगा, एवढं महागाचं औषध कंटिन्यू वापरत गेलो तर आपल्या घडईपेक्षा मढई जास्त होईल, आपला खर्च हा अतिरिक्त होईल. तर मग हा खर्च कुठेतरी आटोक्यात आणणं गरजेचं आहे. पण त्याच क्षणी त्याच वेळी कॅल्शियमसुद्धा कोंबड्यांना देणं गरजेचं आहे. मग करावं तर करावं काय? कॅल्शियम नाही दिलं तर कोंबड्या लंगड्या होतील, नाहीतर मग कोंबड्यांना लकवा मारल्यासारखं होईल. जर मी कॅल्शियम देऊ तर मग मात्र माझा या ठिकाणी खर्च वाढेल. काय करावं हा सगळ्यात महत्त्वाचा असणारा या ठिकाणी प्रश्न. पण घाबरू नका, मी आहे ना. तर लक्षात घ्या मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की आपण जेव्हा पानपट्टीवर जातो त्यावेळेस तंबाखूसोबत आपण त्या तंबाखूत मिसळण्यासाठी चुना आणतो. ओके, हा चुना म्हणजेच कॅल्शियम आहे. तुम्हाला माहीत नसेल तर लक्षात घ्या, हा चुना म्हणजेच कॅल्शियम आहे. पण याचा वापर प्रमाणाबाहेर झाला तर कोंबडीच्या तोंडातलं येऊ शकते, म्हणून याचा वापर प्रमाणाबाहेर व्हायला नको. मग या चुन्याचा वापर कसा व किती करायचा, तर लहान पिल्लं जर असतील तुमच्याकडे 1 ते 4 महिन्याचे तर सिंपल 1 लिटर पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये 1 ग्राम चुना मिक्स करायचा, बस हे मिश्रण पूर्ण एकजीव होऊ द्यायचं आणि त्यानंतर दिवसभर त्यांना प्यायला द्यायचं. आणि जर 4 महिन्याच्या वरची पठडी कोंबडी कोंबडा असेल तर 1 लिटरला 2 ग्रॅम एवढं मिक्स करून द्यायचं. आता हे प्रमाण मी सांगितलं. आता तुम्ही म्हणताल सर तेवढं कसं मोजावं, तर पूर्ण असणारं ते पॅक कितीचं आहे बघा, त्याचे मग चमचा चमच्यानं असे ब्रेकअप्स करा आणि त्यानुसार तुम्ही त्या ठिकाणी प्रमाण ठरवायला पाहिजे. याला काही शॉर्टकट नाही. आता अशा पद्धतीनं जर आपण 15 दिवसातून 2 दिवस कॅल्शियमचा सप्लाय कोंबड्यांना, कोंबडींना व पिल्लांना केला तर तुम्हाला सांगतो, तुमची कोंबडी, तुमचा कोंबडा, तुमचे पिल्लं एवढे जबरदस्त हाडाबाबतीत मजबूत होतील की अजिबात त्यांना लंगडेपणा येणार नाही, अजिबात त्यांना पॅरालिसिसचा अटॅक येणार नाही. पण याच्यासोबत दर 6 महिन्याला आपल्याकडचे असणारे आपल्या एकाच याच्यातून निर्माण झालेले कोंबडे मात्र विक्री करून टाकून दुसरे कोंबडे खरेदी करून आणावे लागतील, हे तेवढंच महत्त्वाचं आहे. नाहीतर दिलं कॅल्शियम, नाहीतर दिला चुना, सर कमी तर झाले पण 100% काय सोल्युशन मिळालं नाही. पण मी काय सांगितलंय, नाडी एक होत असते बरं काय, त्याच्यामुळं कोंबडे 6-6 महिन्याला बदलत चाला.
आता आणखीन एक उपाय सांगतो की हा झाला बुवा, ह्याच्यातून सगळं कॅल्शियम भेटेल नाही भेटेल, मग कॅल्शियम देण्याचा दुसरा एक उपाय आपल्याला सांगतो. कॅल्शियमचा उत्तम स्रोत आहे मित्रांनो शेवगा, म्हणून मी नेहमी शेवगा प्लस कुक्कुटपालन या गोष्टीकडे या ठिकाणी अंडरलाईन करतो, अधोरेखन करत असतो. यानुसार विचार जर आपण या ठिकाणी केला तर शेवग्याची पानं, फुलं, शेवग्याच्या शेंगा, शेंगामधलं बीज हे उत्तम स्रोत आहे मित्रांनो या ठिकाणी कॅल्शियमचा. आणि याचा जर आपण योग्य पद्धतीनं वापर केला तर तुम्हाला सांगतो आपल्या कोंबड्यांना कॅल्शियम कमी पडणार नाही. तुम्ही दररोज शेवग्याची पानं द्या, फुलं द्या, शेंगा द्या, शेंगामधलं बीज द्या. आजच्या कंडिशनला महाग असल्यास सोडून द्या, पण जेव्हा स्वस्त आहे तेव्हा त्याचा जास्तीत जास्त वापर करा. जर असं केलं तर तुमच्या कोंबडीला, कोंबड्याला, पिल्लांना अजिबात कॅल्शियम हे कमी पडणार नाही. पण या भ्रमात सुद्धा राहू नका की फक्त शेवग्याची पानं दिली, फुलं दिली, शेंगा दिल्या आणि बी दिलं तर कॅल्शियमची परिपूर्ती होईल. तुम्हाला यासोबत सोबत तंबाखूसोबत येणाऱ्या चुन्याचा सुद्धा वापर हा कंटिन्युअस करायचा आहेच. There is no shortcut. तुम्हाला या दोन्हीचा वापर करायचा आहे. जर असं केलं तर तुम्हाला गॅरंटीनं सांगतो तुमच्या कोंबडीमधील लंगडेपणा, लकवा हा कायमचा दूर होईल. जवळपास 70 ते 80% तुमची कोंबडी लंगडी होणार नाही, तिला लकवा मारल्यासारखा होणार नाही आणि झाला चुकून मुकून तर तो लवकर दुरुस्त होईल. तर या पद्धतीनं मित्रांनो आपण सर्वांनी कॅल्शियमचा पुरवठा करण्यासाठी शेवग्याची पानं, फुलं, शेंगा, शेवग्याचं बीज सोबतच तंबाखूसोबत येणारा चुन्याचा वापर करावा. चला मित्रांनो, आता तुम्हाला हे समजावून सांगतो की कॅल्शियमचा फक्त एवढाच फायदा आहे काय तर नाही, कॅल्शियमचे आणखीन काही फायदे जाता जाते हे सांगून जातो. कॅल्शियममुळे पहिला फायदा काय होतो की कोंबडीला अंड तयार करण्यासाठी जो आवश्यक कच्चा माल लागत असतो तो कच्चा माल म्हणजे मित्रांनो या ठिकाणी कॅल्शियम. आता कॅल्शियम जर अंड तयार करण्यासाठी लागत असेल तर कॅल्शियम कुठून भेटायला? शेवग्याच्या पानातून, फुलातून, शेंगातून, बीजातून आणि या ठिकाणी चुन्यातून. तर याच्यामुळे कॅल्शियमचा सप्लाय जर पूर्ण झाला तर तुम्हाला गॅरंटीनं सांगतो तुमच्या कोंबडीचं अंडे उत्पादन 20 ते 30% वाढणार. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय मित्रांनो की आजाराविरुद्ध लढण्याची क्षमता वाढल्यामुळे कोंबडी लवकर आजारी पडत नाही. नंबर 3, कोंबडीवर लंगडेपणा येत नाही. नंबर 4, कोंबडीला लकवा मारल्यासारखा होत नाही. नंबर 5, लंगडेपणा लकवा जर मारल्यासारखं झालं तर ते लवकर दुरुस्त होऊन जाते. आणि त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की याच्यामुळे कोंबडी ही तंदुरुस्त राहते आणि तंदुरुस्त जी कोंबडी असते तिचं आपोआप वजन जबरदस्त वाढते आणि आपोआप तिचं अंडे उत्पादन सुद्धा चांगलं राहतंय. यामुळे कॅल्शियमचा दुष्परिणाम काही नाही, हे फायदे येतं. यानुसार तुम्ही कॅल्शियमचा वापर 100% सुरू करा. आजवर टेन्शन होतं कोणतं की बाबा बाहेरून कॅल्शियम आणायचं म्हणलेले महाग पडत होतं, पण आता मला सांगा घरच्या घरी कॅल्शियम उपलब्ध झालं का नाही? तुम्ही शेवग्याची पानं, फुलं, शेंगा आणि बीजाचा वापर करा आणि सोबत 15 दिवसातून 2 दिवस चुन्याचा वापर करा. एवढं केलं तर तुमचा खर्चसुद्धा बॅलन्समध्ये राहील आणि तुमच्या कोंबडीला, कोंबड्याला, पिल्लांना जेवढी कॅल्शियमची गरज आहे ती सुद्धा परिपूर्ण होऊन जाईल. बघा मित्रांनो, ही होती अद्भुत माहिती आणि ही माहिती तुम्हाला वेळेवरती अजून मिळाली नाही म्हणून तुमचं झालं आजवर नुकसान, त्याबद्दल आपल्या सर्वांची मी माफी मागतो.
पण मी तरी काय करू, व्हिडिओ या ठिकाणी बनवतो, आपल्यासमोर प्रस्तुत करतो. आता ते व्हिडिओ तुम्हाला योग्य वेळी मिळत नसतील तर ही माझीसुद्धा चूक नाही, तरी देखील क्षमा मागतो. पण ही चूक सुधारण्याची वेळ आली आहे मित्रांनो. आजवर आपण या व्यवसायाकडे करिअरचा ऑप्शन म्हणून कधी बघितलं नाही, पण इथून पुढे हा व्यवसाय तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमावून देण्यासाठी तयार आहे. पण या व्यवसायाची निवड करून यातून जर लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर अचूक मार्गदर्शनाची आवश्यकता आहे. मग हे अचूक मार्गदर्शन कसं आणि कुठून मिळवावं, ते याच्यासाठी मी घेऊन आलोय आपल्यासाठी नशीब पालटणारी ऑनलाईन ट्रेनिंग. या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आपल्या सर्वांना उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन मिळणार, ज्या मार्गदर्शनाचा तुम्ही या ठिकाणी वापर करून अलगदपणे या व्यवसायातून कमावू शकतात लाखोंचा निव्वळ नफा. ही ट्रेनिंग दर रविवारी संध्याकाळी 7:30 वाजता असते. या ट्रेनिंगमध्ये पहिल्यांदा लेक्चर होते, त्यानंतर आठवडाभर पुढचा वातावरण कसं राहणार, याचा कोंबडी कोंबडी पिल्ले यांच्यावरती काय परिणाम होणार व त्या असणाऱ्या प्रतिकूल परिणामांपासून त्यांचा बचाव कसा करायचा, त्यांच्यावर आजार येण्यापासून कसं रोखायचं याबद्दल माहिती देणार वेदर बुलेटिन. आणि सेगमेंट नंबर 3 मध्ये तुमच्या मनात निर्माण झालेले आठवडाभरातील सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे या ठिकाणी दिली जाणार. आणि इतर दिवशी जर काही प्रश्न निर्माण झाले तर दुपारी 3 ते 8 दरम्यान तुम्ही डायरेक्टली लखन सरांचा जो नंबर आहे 8421826262 याच्यावरती कॉल करून या ठिकाणी प्रश्नांची उत्तरे प्राप्त करू शकतात. पण याच्यासाठी करावं लागणार आहे रजिस्ट्रेशन. ते रजिस्ट्रेशन कसं करायचं समजून घ्या मित्रांनो. तर तुम्हाला काय करायचं मित्रांनो, या ठिकाणी 8421826262 या क्रमांकावरती कॉल करायचा. तुम्ही कॉल केला की लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपणास काय करेल, व्हॉट्सअप नंबर 8421826262 आपलं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवल्यानंतर मग लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 म्हणजे 8265088460 पाठवतील. बस याच्यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा, ज्यामुळे अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती आता उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपणास सखोल मार्गदर्शन मिळेल आणि या मार्गदर्शनामुळे आपल्या लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल या ठिकाणी परिपूर्ण. मग मित्रांनो, खऱ्या अर्थानं करायचं असेल कुक्कुटपालन, कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा, जिथं आपला खाद्य खर्च 80% कमी करून दिला जातो, जिथं शेड तयार करत असताना तुमचा असणारा भांडवली खर्च, जागा व मेहनत या सर्वांची केली जाते बचत, जिथं तुमची कोंबडी कोंबडे पिल्ले यांचं लसीकरण कधी व कसं करायचं याबद्दल सांगितले जाते, वेळोवेळी ज्यामुळे आजार येतच नाही, आला तर तात्काळ उपाय सांगितला जातो, त्यामुळं मॉर्टॅलिटी रेट होतो कमी. आणि पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून कसे पिल्ले काढायचे व यांचं संगोपन कसं करायचं याबद्दल माहिती, आणि सरते शेवटी तयार झालेली कोंबडी कोंबडा पिल्ले कधी कुठे कसे विकायची याबद्दल सखोल मार्गदर्शन. यानुसार उत्पादनापासून विक्रीपर्यंत दिलं जाणारे सखोल मार्गदर्शन आज महाराष्ट्रातील शेकडो कुक्कुटपालक बांधवांचं नशीब पालटत आहे. जर तुम्हालाही कमवायचा असेल लाखोंचा नफा तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये करा रजिस्ट्रेशन. यासाठी एकदा कॉल करा लखन सरांना, नंबर आहे 8421826262. तर मित्रांनो, याबरोबरच आपल्या मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही प्रत्येक जिल्ह्याचा मार्केटिंगचा व्हॉट्सअप ग्रुप तयार केला आहे. आपल्या जिल्ह्याच्या मार्केटिंगच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर सामील व्हायचं असेल तर आपण मोफत सामील होऊ शकतात. यासाठी व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर आपलं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. एवढं जर केलं तर तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या मार्केटिंगच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतल्या जाईल. तर मित्रांनो, हा होता व्हिडिओ. व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर लाईक करा, समस्या असतील तर कमेंट सेक्शनमध्ये पाठवून द्या, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून देईल सोल्युशन. पण हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. आणि आत्तापर्यंत केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब तर जरूर कुक्कुटपालक बांधवांनो चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर कुक्कुटपालक बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे आणि कुक्कुटपालक बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.